News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
Human Rights Association for Protection संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष एम डी चौधरी यांनी केलेल्या सामाजिक उल्लेखनीय कार्याबद्दल चौधरी यांना समाजभूषण पुरस्कार रविवार एकतीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता the journalist association पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रामदास ताटे आणि पुणे खबर संपादक यांच्या हस्ते हा पुरस्कार world of mother Jai Ganesh vision Akurdi येथे चौधरी यांना प्रदान करण्यात आला. यावेळी Human Rights Association for Protection संघटनेचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर जावेद शिकलगार, राष्ट्रीय सल्लागार सतीश शेलम, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रघुनाथ रोकडे, पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन गाडे पाटील, मावळ तालुका उपाध्यक्ष विजय पवार, the just आज वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी चंद्रशेखर पात्रे, धम्मसदनचे मुख्य विश्वस्त के एस सूर्यवंशी, धम्मनेते प्रकाश कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे मावळ तालुका अध्यक्ष परशुराम दोडवणी, कामगार नेते दीपक चौगुले, मानव आधार सामाजिक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष बाबू हिरेमठकर, हिरामन साळुंके, संदीप बहोत, देहूरोड शहर अध्यक्ष रवींद्र चोपडे, उपाध्यक्ष दीपक मधुरकर, खजिनदार जाकीर सय्यद, शफी सय्यद, फारुख शहा, प्रशांत जोगदंड, सुशांत जोगदंड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमशाहीर प्रभाकर निकम यांनी केले. शेवटी आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि पुणे खबर वृत्तवाहिनीच्या माध्यमातून समाजभूषण पुरस्कार प्रदान करणारे संपादक रजाक शेख आणि the journalist association पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रामदास ताटे यांचे आभार मानले. News Maharashtra K nine साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.